नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
विद्यार्थी मित्रांनो, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात एका क्रांतिकारकाविषयी जाणून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर पाणी, जंगल आणि भूमीसाठीची लढाई शतकांपासून सुरू आहे. या लढाईत शेकडो नायक आले आणि गेले, परंतु हा लढा आजही कायम आहे. आज आपण अशाच एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जिच्या एका आदेशावर शेकडो लोक जमले आणि त्यांनी इंग्रजांना खाली गुडघे टेकायला भाग पाडले व इंग्रजांवर वार केले. आज आपण आदिवासी क्रांतीसूर्य बिरसामुंडा यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत, जे एक आदिवासी नेते आणि लोकनायक होते. ब्रिटिशांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्यात बिरसामुंडा यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. हा जननायक मुंडा जातीचा होता. सध्याच्या भारतात रांची आणि सिंहभूमीचे आदिवासी बिरसा मुंडाला बिरसा भगवान म्हणून देखील ओळखतात. आदिवासींवर होत असलेल्या इंग्रजांच्या दडपणाविरुद्ध बिरसामुंडा यांनी जो लढा लढविला त्यामुळे त्यांना हा मान मिळाला आहे. एकोणीसाव्या शतकात बिरसामुंडा भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासातील एक महत्त्वाचे लोकनेते म्हणून उदयास आले. आदिवासींना लाभलेला त्यांच्या भूमियुद्धाचा वारसा शतकानुशतके प्राचीन आहे. बिरसामुंडा आदिवासींच्या नेतृत्वात एकोणीसाव्या शतकातील बंडखोर नायक बिरसामुंडा यांनी अशी एक महान चळवळ उभी केली. या चळवळीलाच उलगुलान असे म्हणतात. बिरसामुंडा यांचा जन्म रांची जिल्ह्यातील उलीहातू या गावात पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला होता. त्यांची मुंडा जाती बिरहकुल कुटुंबातील होती. मुंडा प्रथेनुसार त्यांचं नाव बिरसा ठेवलं गेलं. त्यांच्या वडिलांचं नाव सगुणा मुंडा आणि आईचं नाव कर्मी हतू असं होतं. बिरसामुंडा यांच्या जन्मानंतर त्यांचं कुटुंब रोजगाराच्या शोधात उलीहातू येथे कुरुंबड्यात स्थायिक झालं, जिथे ते शेतात काम करून आपलं जीवन जगत होते. मग त्यांचं कुटुंब पुन्हा कामाच्या शोधात बंबाला गेले. त्यामुळे त्यांचं बालपण प्रवासातच गेलं. जरी बिरसामुंडा यांचं कुटुंब वारंवार फिरायचं, त्यांना राहण्याचे निश्चित स्थान नव्हते, परंतु बिरसामुंडा यांनी आपलं बालपण बहुतांश चलकडमध्ये घालवलं होतं. बांबूच्या झोपडीत वाढलेला मोठा बिरसा लहानपणापासूनच आपल्या मित्रांसह वाळूच्या ढिगात खेळायचा आणि मोठं झाल्यावर त्याला जंगलात मेंढरं चरण्यासाठी जावं लागत असायचं. बिरसामुंडा यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खराब झाल्यामुळे त्यांना त्यांच्या मामाच्या अयुभाती या गावी पाठवण्यात आलं. बिरसा अयुभातू या गावात दोन वर्ष राहिला आणि सुरुवातीचं शिक्षण सकळा येथून घेतलं. लहानपणापासूनच बिरसा अभ्यासामध्ये खूप हुशार होते, म्हणून त्यांना शाळा चालवणारे गुरु जयपाल नाग यांच्याकडून शिक्षण मिळालं. त्यानंतर त्यांना जर्मन मिशन स्कूलमध्ये प्रवेश घेण्यास सांगण्यात आलं. तथापि काही वर्षांनंतर त्यांनी ख्रिश्चन शाळेत प्रवेश घेतला आणि त्यासाठी त्यांनी ख्रिश्चन धर्म देखील स्वीकारला. काही वर्षांनंतर बिरसा यांनी ख्रिश्चन शाळा सोडली, कारण त्या शाळेत आदिवासी संस्कृतींची खिल्ली उडवली जायची, जे त्यांना अजिबात मान्य नव्हतं. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात इंग्रजी कंपनीने भारताच्या दोन तृतीयांश भागावर कब्जा केला होता आणि ही मालिका अजूनही सुरूच होती. एकोणीसाव्या शतकानंतर त्यांनी रियासी भारतातील काही भाग ताब्यात घेतला होता. छोटा नागपूर, बिरसा मुंडाचा परिसर आणि आदिवासी यांचे हक्क हिसकावून घेण्यासाठी वनीकरण कायद्यासह इतरही अनेक कायदे लागू केले गेले होते आणि पाहता पाहता आदिवासींचे सर्व हक्क काढून घेण्यात आले. बिरसा यांनी आनंद पांडे यांच्याकडून वैष्णवपंथीयांकडून धार्मिक शिक्षण घेतल्यानंतर हे शिक्षण घेत असताना मुंडा जमातीच्या परंपरागत जीवनपद्धतीमध्ये धर्मामध्ये परिवर्तन व सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं त्यांना लक्षात आलं. हिंदू, ख्रिश्चन व मुंडा आदिवासी या धर्मातील चांगली तत्वे एकत्रित करून त्यांनी नव्या बिरसाईट या धर्माची स्थापना करून त्यांनी लोकसंघटन केले. तसेच मुंडा जमातीत एकता निर्माण केली. ईसाई धर्म हा विदेशी असल्यामुळे तो आपल्या पूर्वजांच्या परंपरेला कलंकित करणारा आहे अशी लोकजागृती ते करू लागले. त्यामुळे ते भगवान बिरसा म्हणून ओळखले जाऊ लागले. अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीनंतर इंग्रजांनी छोटा नागपूर प्रदेशातील मुंडा आदिवासींच्या शेतजमिनी ज्यावेळी हिसकावून घेतल्या होत्या त्या परत मिळवण्यासाठी मुंडांचे प्रमुख, ज्यांना सरदार म्हटले जात, त्यांनी इंग्रजांविरुद्ध संघर्ष सुरू केला. तो सरदारी लढाई म्हणून प्रसिद्ध झाला. या आंदोलनात्मक लढाईचा बिरसांच्या मनावर मोठा परिणाम झाला. त्यांनी इंग्रजांच्या गुलामीत असलेल्या आदिवासी समाजाला मुक्त करण्यासाठी क्रांतिकारक चळवळ सुरू केली. त्यामुळे अनेक मुंडा आदिवासींनी बिरसांबरोबर सरदार आंदोलनात सहभाग घेतला. बिरसांनी चालवलेले व्यापक आंदोलन दडपण्यासाठी इंग्रजांनी दोन नियम आणि अटी लागू केले. गावागावात जेवढ्या आदिवासींच्या जमिनी आहेत त्यावर सरकारी वन अधिकाऱ्यांचा अधिकार आहे. या नियमांमुळे मुंडा लोकांचा जगण्याचा अधिकार हिरावला जाऊन समाजाचे नुकसान होणार होते. इंग्रजांनी अनेक ठेकेदारांना दारूचे अड्डे चालवण्यासाठी परवाने दिले होते. अशिक्षित मुंडा आदिवासी नेहमी दारूच्या नशेत राहावा, त्यामुळे त्या आंदोलनापासून अलिप्त राहतील असा त्यांचा हेतू होता. बिरसांनी या नियमांना विरोध करत इंग्रजांविरुद्ध आवाज उठवला. आदिवासी बांधवांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये आदिवासी भागात मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला. इंग्रजांकडून कोणतीही मदत मिळत नव्हती. उलट इंग्रजांनी आदिवासींकडून जमीन महसूल ठराविक तारखेलाच रोख स्वरूपात भरण्याची सक्ती केली. त्यामुळे अनेक आदिवासींना आपल्या जमिनी सावकार व जमीनदार यांच्याकडे गहाण ठेवाव्या लागल्या.
भरमसाठ व्याजदरांमुळे तारण जमिनी सोडवून घेणे आदिवासींना अशक्य बनले. जमीन मालकी असणारा आदिवासी भूमिहीन व वेठबिगार बनला. त्यामुळे बिरसांनी इंग्रजांविरुद्ध आदिवासी तरुण बांधवांचे संघटन केले. समाज बांधवांनी एकत्र येऊन धोकेबाज इंग्रजांना यमसदनी पाठवावे, त्यामुळे आपले राज्य येईल असं बिरसा सांगत. त्यांच्या शब्दांमुळे अनेक मुंडांनी ठेकेदार व इंग्रजांच्या कामात जाणे बंद केले. इंग्रजांपेक्षा आपण बलाढ्य आहोत असं सांगून ते समाजामध्ये नवचेतना निर्माण करीत. बिरसांनी स्वराज्याची घोषणा करून इंग्रज शासनापुढे सशक्त आव्हान निर्माण केले. त्यामुळे इंग्रज शासनाने बिरसांना बंदी करण्याचं ठरवलं. ब्रिटिशांनी बिरसा व त्यांच्या सहकाऱ्यांना सव्वीस ऑगस्ट अठराशे पंच्याण्णव रोजी पकडले. बिरसांच्या अटकेमुळे पुन्हा आदिवासी समाजात इंग्रजांविरुद्ध असंतोष निर्माण झाला. अखेर तीस नोव्हेंबर अठराशे सत्त्याण्णव रोजी बिरसांची सुटका झाली. कैदेतून सुटल्यानंतर बिरसांनी सेवा दलाची स्थापना केली. गावोगावी गुप्त बैठका घेऊन मुंडा राज्य स्थापन करण्याच्या शपथा घेण्यात आल्या. त्यामध्ये सुमारे पाच हजार आदिवासी सामील झाले. बिरसांनी कायद्याची लढाई सोडून पंचवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव पासून इंग्रज अधिकारी, इंग्रज धार्जिणे ठेकेदार, जमीनदार, सावकार व ख्रिश्चन धर्मप्रसारक यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत प्राणघातक हल्ले करण्यास सुरुवात केली. सिंगभूम, चक्रधरपुरी, रांची, खुंटी, कोरा, तामाड या प्रदेशातील पोलीस चौक्या जाळण्यात आला. या मुक्ती आंदोलनाला मुंडारी भाषेत उलगुलान असे म्हणतात. या आंदोलनात आदिवासींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. पोलिसांच्या गोळीबारात व मुंडांच्या तिरकामठ्यांद्वारे हजारो पोलीस व मुंडा आदिवासी मारले गेले. अखेर बिरसांना शह देण्यासाठी इंग्रजांनी कूटनीतीचा वापर केला. बिरसांना जो कोणी पकडून देईल त्याला इंग्रजांकडून पाचशे रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले. पैशाच्या लालसेपोटी मनमारू व जवाई केला या गावातील काही युवकांनी बिरसा जंगलात असल्याची बातमी इंग्रजांना दिली. तीन फेब्रुवारी एकोणीसशे रोजी बिरसा यांना पकडण्यात आले. रांची येथे कैदेत असताना इंग्रजांनी त्यांचा अतोनात छळ केला आणि याच ठिकाणी त्यांचं निधन झालं. बिरसा यांच्या आंदोलनाची ब्रिटिशांना गंभीरपणे दखल घ्यावी लागली. ब्रिटिशांनी छोटा नागपूर टेग टेगन्सी ॲक्ट मंजूर करून आदिवासी जमिनीवरील हक्क एकोणीसशे दोनमध्ये मान्य केले. आदिवासी हक्क, स्त्री स्वातंत्र्य, मानवी प्रतिष्ठा यांच्यासाठी लढा देणारा पहिला आदिवासी नेता म्हणून बिरसा यांची ओळख आहे. रांची येथील डिस्टली पुलाजवळ बिरसांची समाधी असून तिथे त्यांचा पुतळा देखील उभारण्यात आला आहे. तसेच रांची येथील केंद्रीय कारागृहास आणि आंतरराष्ट्रीय विमानतळास बिरसामुंडा यांचं नाव देखील देण्यात आलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, नऊ जून एकोणीसशे रोजी त्यांचं निधन झालं. खरं तर आज त्यांचा जन्मदिवस, त्याच निमित्ताने आज आपण बिरसामुंडा यांच्याविषयीची ही माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात आणखी काही विशेष व्यक्तींची माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकत रहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.
Company सुरू केली होती.
ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.